भगवंताचे हजारो रूप आपण ऐकतो, पाहतो किंवा मानतो, पण एखादं रूप जे प्रेम, कर्तव्य आणि त्याग या तिन्हीचं समर्पक उदाहरण ठरतं, ते आपण अनुभवलं आहे का? नमस्कार मंडळी, मी हेमंत हेडाव तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आमच्या पुस्तकालय या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे एका असामान्य, आध्यात्मिक आणि भावनिक प्रवासाची झलक. अंजली दासखेडकर लिखित आणि मधुश्री पब्लिकेशन प्रकाशित वेंकटेशा या पौराणिक कादंबरीचा थेट हृदयाशी भिडणारा अनुभव. चला तर मग जास्त वेळ न वाया घालवता सुरुवात करूया आजच्या भागाला, ज्याचं नाव आहे पुस्तकालय प्रेझेंट्स पुस्तकांची सहल. रामायण, महाभारत, कृष्ण आणि बलराम यांच्या कथा आपण सर्वांनी ऐकल्या आहात, पण या सगळ्या कथांमधून तयार होणारी एक वेगळीच कथा आणि ती म्हणजे वेंकटेशा. आता प्रश्न पडतो की कोण आहे हा वेंकटेशा? श्रीहरी विष्णूचा कोणता अवतार आहे हा? आणि एका देवाच्या आयुष्यात प्रेम, विरह, दुःख आणि अधुरी वचने असतील तर? वेंकटेशा ही कादंबरी आपल्याला नेते सतयुग, त्रेतायुग, द्वापार आणि कलियुगाच्या प्रवासात. आपण पाहतो राम, सीता, कृष्ण, रुक्मिणी, बलराम, वेदवती, पद्मावती यांच्या गोष्टींची नव्याने होणारी उकल आणि अखेरीस या सगळ्यांचा संगम असलेला तिरुपती बालाजीचा अवतार वेंकटेशा. हे पुस्तक फक्त एक धार्मिक कथा नाही आहे, ही आहे एका देवाच्या मनातली माणूसपणाची कळकळ, प्रेमासाठी चाललेला संघर्ष, वचनपूर्तीसाठी दिलेला त्याग आणि अजरामर भावनांचा झंकार. आता वेंकटेशा का वाचावं? कारण ही कादंबरी आपल्याला देवाच्या कथांमधील मानवतेचं दर्शन घडवते. कारण आपण जे पौराणिक जाणतो त्यामागे असलेली भावनिक आणि आध्यात्मिक गुंतवणूक ही कधी कधी हरवली असते, तीच पुन्हा उलगडते हे पुस्तक. अंजली दासखेडकर यांची लेखनशैली इतकी रसाळ आणि समंजस आहे की तुम्ही पुस्तक हातात घेतलं की शेवटच्या पानापर्यंत खाली ठेवू शकत नाही. जर तुम्हाला पौराणिक कथा आवडतात, आध्यात्मिक विचारांमध्ये रस आहे किंवा एक भावनिक, विचारप्रवर्तक आणि सुंदर कथा वाचायची आहे, तर वेंकटेशा तुमच्यासाठी आहे. तुम्ही एक पुस्तक वाचलाल का? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशा सुंदर पुस्तकांच्या परिचयासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पुस्तक मागवण्यासाठी याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. शिवाय आमच्या इंस्टाग्राम अकाउंटवर मेसेज करून किंवा स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअपवर मेसेज करून तुम्ही हे पुस्तक मागवू शकता. तर मित्रांनो, शेवटी फक्त एकच सांगतो, भगवंत फक्त पूजेसाठी नसतो, तो समजून घेण्यासाठी, त्याच्या मनात डोकावण्यासाठी सुद्धा असतो. आणि तेच वेंकटेशा आपल्याला शिकवतं. असो, आजच्या भागात इतकंच. तुम्ही काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.